नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
Shiroli M I D C police ठाण्याच्या हद्दीत सोमवारी मध्यरात्री चार ते पाच चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह सहा ते सात लाख रुपये लंपास केल्याची घटना घडली असून नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर शिरोली एम I D C पोलिसांच्या समोर आवाहन निर्माण झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील शिरोली M I D C police ठाण्याच्या हद्दीत सोमवारी पहाटे श्वेतांबर जैन मंदिरासह अन्य चार ठिकाणी धाडसी चोरी झाली असून यामध्ये सहा ते सात लाखांचा मुद्देमाल लंपास करण्यात आला. शिरोली ते सांगली मुख्य रस्त्यावरील श्रीमंदर स्वामी जैन मंदिर कार्यालयातील तिजोरीतील चांदीचे दागिने न घेता साडेपाच लाखाची रोकड नेली. पाच ते सहा जणांच्या टोळीत सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. चोरीची सुरुवात मध्यरात्री दीड ते चार वाजण्याच्या वेळेत झाली आहे. या पाच ठिकाणी झालेल्या चोरी एकाच टोळीने केल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. घटनास्थळावरून व पोलिसातून मिळालेली माहिती अशी की पाच ते सहा जणांच्या या टोळीने चोरी सत्र नागाव फाटा येथील मल्लिकार्जुन कंपनीच्या पाठीमागे असणाऱ्या सुरेश पांडुरंग गिरी यांच्या बंद घराचे कडी कोयंडा उचकटून रात्री दीड वाजण्याच्या सुमारास घरात प्रवेश करून घरातील साहित्य विस्कटून कपाटातील चाळीस हजार किमतीचे सोन्याचे मनी व रोख पंधरा हजार नेले. गिरी यांचे मूळगाव कर्नाटकातील रासाई शेंडूर असून प्रत्येक शुक्रवारी गावाकडे शेती करण्यासाठी जातात. यावेळी ते गेले असताना ही चोरी घडली. त्यानंतर चोरट्यांनी शिरोली इथल्या यादववाडीमधील मेनन कॉलनीतील दोन बंद घराचे कडीकोयंडा उचकटून घरातील साहित्य विस्कटून मुद्देमाल शोधण्याचा प्रयत्न केला, पण एक हजार रुपयाव्यतिरिक्त काहीच हाती लागले नाही. हातात तुटपुंजी मुद्देमाल हाती लागला. पहाटेच्या दरम्यान चोरट्यांनी सांगली फाटा इथल्या जैन मंदिर व पारस मेटलमध्ये चोरी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासणी यंत्रणा गतिमान केली असून ठसेतज्ज्ञ आणि श्वान पथकालाही प्राचार्य पाचारण करण्यात आले होते. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद करण्याचे काम सुरू होते.